ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या यू टी व्ही मराठी वृत्तवाहिनीला बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर उल्हासनगरच्या विठ्ठलवाडी येथील शासनाची राखीव असलेली जागा रात्रीच्या वेळेस भूमाफियांनी जेसीबीच्या सहाय्याने शासनाचं फलक तोडून जागेची साफसफाई करून हडप करण्याचा प्रयत्न सुरू असल्याची बाब समोर आली आहे याविषयी शिवसेना उल्हासनगर महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी यांनी प्रांत अधिकारी यांची भेट घेऊन लेखी निवेदन देऊन कारवाईची मागणी केली सीट नंबर बत्तीस आणि बॅरेक क्रमांक बाराशे एकवीस बाराशे तेवीस आणि बाराशे चोवीस ही जागा शासनाची असून यात्रित अस्तित्व मार्फत बोर्ड लावून पत्र्याचे कंपाऊंड वॉल टाकण्यात आलं होतं परंतु रात्रीच्या अंधारात काही भूमाफिया सहाय्याने कंपाऊंड वॉल आणि बोर्ड तोडून जागेची साफसफाई करण्यात आली त्यामुळे सदरची जागा हडप करण्याचा डाव असल्याचा दिसून येत आहे याविषयी माजी महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी यांनी प्रांत अधिकारी यांची भेट घेऊन लेखी निवेदन देऊन कारवाई करा आणि ह्यात शासकीय कर्मचारी यांचा सहभागी असल्याचं सांगितलं बरोबर आहे विठ्ठलवाडी या ठिकाणी शासकीय भूखंड आहे आणि त्या भूखंडावर शासनाच्या वतीने तहसीलदारांच्या माध्यमातून शासकीय भूखंड असा बोर्ड लावलेला आहे आणि त्या बोर्डाला पत्र्याची बाउंड्री त्या प्लॉटला मारलेली आहे अशी बाउंड्री मारली असताना बोर्ड असताना एखादा भूमाप्या ती रात्रीच्या वेळेला जे सी पी मशीनद्वारे ती जागा साफ करून ती जागा हडप करण्याचा प्रयत्न करतो आणि त्याला काही शासनाचे खालच्या लेवलचे अधिकारी मदत करतायत अशी रीतसर लेखी तक्रार मी प्रांत अधिकाऱ्यांना आज दिलेली आहे त्यांच्याशी चर्चा केलेली आहे या अशा पद्धतीने जर अधिकाऱ्यांच्या माध्यमातून अधिकाऱ्यांना हाताशी धरून शासकीय भूखंड आगो हडप करण्याचा प्रयत्न या अगोदरही झाला आत्ताही होतो आहे त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करा अशी मागणी मी केलेली आहे की जर हे अधिकारी करणार नसतील तर त्या अधिकाऱ्यांच्या विरुद्धही आपल्याला लो त्या स्थानिक लोकांना घेऊन तिथल्या आणि मी लोकप्रतिनिधी म्हणून शासनाच्या विरुद्ध आंदोलन करेन नाही ह्याच्यामध्ये सगळ्याच लोकांची ताकद आहे ज्याला ज्याला एक झटपट पैसे कमवायचे असतात आणि ह्या अगोदर असे प्रकार झालेले आहेत उल्हासनगरमध्ये सगळ्यात जास्त महाराष्ट्रामध्ये शासकीय जमिनी हडप केल्या गेल्यात आणि लोकं त्या जमिनी हडपून कोठेवधी रुपये कमवलेले आहेत लोकांनी अशा लोकांवर कारवाई नाही होत त्याचं कारण शासकीय अधिकारी त्याला सहभागी असतात शासकीय कर्मचारी त्यामध्ये सहभागी असतात म्हणून त्यांची हिंमत होते आणि ते लोकं या अशा शासनाच्या जमिनी हडप करतात प्रकरणावर कारवाई झाली शिवसेना स्टाईलने उत्तर जाणार आहे तर अशा प्रकारे उत्तर दिलं जाईल आणि ह्या जागेमध्ये तर खास करून की मी त्या वाडाचा लोकप्रतिनिधी आहे माझ्या वार्डात ती जागा आहे शासनाची जागा आहे शासनाने त्या सिंध नॅशनल हायस्कूलला लीजवर दिली होती आणि ती लीजवर दिलेली जागा यांनी आडप केलेली आहे लोकं म्हणत आहेत तिथे शाळा आहे कॉलेज आहे पण शाळा आणि कॉलेज चालवणारे कोटीवधी रुपये आहेत लाखो रुपये लोकांकडून फी घेत आहेत तेव्हा ॲडमिशन आहेत फुकट कुठल्याही वस्तू कोणाला शिक्षण दिल्या जात नाही म्हणून अशा संस्थांवर संस्था असली तरी त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या यू टी व्ही मराठी वृत्तवाहिनीला बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर